कशामुळे सुट्टी असते?
कारण हा आपला एक सगळ्यात मोठा सण आहे.
रिपब्लिक डे ना.
प्रजासत्ताक दिन असतो.
रिपब्लिक डेची.
त्या त्या दिवशी प्रजासत्ताक दिन असतो.
तिरंगी ध्वजामध्ये मध्ये कोणता रंग असतो?
मध्ये पांढरा रंग आहे.
आणि शेवटी?
शेवटी हिरवा.
पहिला?
केसरी.
सगळ्यात पहिले केसरी असतो, मग दुसरा पांढरा आणि खाली हिरवा.
पांढरा आहे मधला, वरचा भगवा आणि खालचा हिरवा.
केशरी, पांढरा आणि हिरवा.
26 जानेवारीला ना प्रजासत्ताक दिन असतं.
हो.
तर प्रजासत्ताक दिन म्हणजे काय?
प्रजासत्ताक म्हणजे प्रजासाठी स्वातंत्र्य झालं सगळे, म्हणजे लोकशाहीसाठी सगळ्याला स्वातंत्र्य झालं.
हम्म.
लोक आपले निर्णय स्वतः घेऊ शकतात ना, त्यांची सत्ता आलेली आहे ना, त्याच्यासाठी प्रजासत्ताक दिन.
म्हणजे आपली जी भारतीय राज्यघटना असते, जे आपल्याला स्वातंत्र्य भेटलं होतं, पण आपली राज्यघटना नव्हती आपल्याकडं.
हम्म. हम्म.
आपण जी पुराणी इंग्लंडची होती किंवा इंग्रजाची होती, त्या राज्यघटनेवरच 2 वर्ष ते चालवला.
हम्म.
तर आपल्याला राज्यघटना सुरू करायची होती आणि त्या दिवशीपासून आपलं भारताचं स्वतःचं स्वातंत्र्य म्हणजे राज्यघटना सुरू करायची होती.
हम्म.
त्या दिवशी भारतीय राज्यघटना अंमलात आलेली.
भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
डॉक्टर राधाकृष्ण सरोवर.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
नाही माहिती.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
अब्दुल कलाम.
सध्या कोण आहे?
सध्या प्रणव मुखर्जी.
मोदी.
प्रणव मुखर्जी.
मनमोहन सिंग.
पहिले पंतप्रधान कोण होते देशाचे?
पहिले पंतप्रधान
पंडित जवाहरलाल नेहरू.
नाही माहिती.
पंडित जवाहरलाल नेहरू.
आता पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
इंदिरा.
आताचे पण नाही माहिती.
नरेंद्र मोदी.
प्रजासत्ताक दिन जो आहे पहिला कधी साजरा झाला होता?
नाही माहिती.
26 जानेवारी 1950.
1950.
मनमोहन.
पहिले पंतप्रधान भारताचे.
पंडित जवाहरलाल नेहरू.
आणि महात्मा गांधीला राष्ट्रपिता असं कोणी म्हटलं होतं पहिल्यांदा?
कोणतरी म्हण.